कथेचं नाव वाळवाण, लेखक अशोक कोकाटे. वैशाखाचा दिवस होता. पाराका एकटीच बांध घालत होती. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी कुळवटकाठी करून दिलेली कडकवार राहिलेली होती म्हणून पाराका कडकवार आटून बांध घालत होती. डोसक्यावरलं ढग कवा गळतील त्याचा नियम नव्हता. कुणातरी दादा बाबाच्या हातापाया पडून दान मातीत घालायला येतील, पर कडकवार यवशीर झाल्या बिगार रान चांगलं दिसत नाही. शेजाऱ्या पाजाऱ्यांची रानं झुळझुळी झालेली. नवरा दारू पिऊन शान सपरात झिंगत पडलेला. उठवायला जायचं कशाला, त्याला उठायलाच येत नव्हतं. लग्नाचं गोंड तुटल्यापासनं दारुडा नवरा पदरात पडला आणि तो आता सपरातच पडून होता. पारूचं लगीन ठरवताना नाही नाही त्या माणसाने मदलीसी केली होती. अर्ध्या हिशात सगळी भावके आणि अर्ध्या हिशात एकटा पोरगा आहे म्हणून बापानं पै पाहुणं गोळा करून लग्नाची सुपारी फोडली होती. यादीत लिहिल्या परास अर्धा तोळा जादा घातला होता. एकुलती एक लेक आहे म्हणून हवस केली होती. भाऊ भावकीत कुणी घेतला नव्हता एवढा संसार सड घेतला होता. पिवळ्या अंगानं आणि हिरव्या साडी चुड्यात लेक बघून बापाचं डोळं निवलं. पर घर दावायला आणला तवा जावाय दारुडा हाय म्हणून समजलं. आई ढासा ढासा रडली. लेकीचं स्वतःच्या हातानं वाटोळं केलं म्हणून आईनं ऊर बडवून घेतलं. जावा भावानी समजूत काढली. होणी ते झालं, दिली तिथं मेली म्हणून आई बानं उभा येत आयार करून पाठवणी केली. गावकोसा बाहेरच्या मळू आईच्या पायावर डोकं ठेवून डोळ्यातलं पाणी गाळलं. आई मळू आहे, माझ्यावर नदार ठेव म्हणून नांदण्याच्या चांदण्यात परपंचा केला. घरात काय असलं नसलं तरी कुणाच्या दारात नाही का घरात नाही. चटणी मिठाबरोबर दिस काढलं, पर कुणाच्या आंबा चिंबाटाला मन लाजून झालं नाही. स्वतःचा भोग स्वतः भोगायचा म्हणून नशिबाच्या नावानं खडं फोडलं. फुटक्या नशिबाला आणि किती फोडायचं म्हणून घुटके घेऊन दिस काढलं. सणासुदीला दादा यायचा, राचारात माहेराला चल म्हणायचा, पर ढोरं गुरं आणि ह्यो दारुडा नवरा म्हणून कवा माहेराची वाट तुडवली नाही का कुणाच्या लगीन कार्यात उभा राहायला जमलं नाही. उभा जलम खाल मान घालून काढला. दारुड्या नवऱ्याचं द्वास्त पण दारुडच. भाड्याच्या घरात मिठाण्यात मीठ नाही, कवा गाडग्या चटणी नाही, पर भाडी कोंबडी कुत्री कापून दारू ढोसून धिंगाणा घालायचीत. कुणाची बोंबलत नांदिया तर कुणाची गेलेली मागं आली नाही. एकाची तर भाड्याच्या अवदास दुसऱ्याचा हात धरून गेली. असं सगळं द्वास्त.
आज सुधरल, उद्या सुधरल म्हणून येईल तो दिवस तिनं गिळला. उभा जलम गेला. पण नवऱ्यानं दारूला सोडलं नाही का दारूनं नवऱ्याला सोडलं नाही. उभा जलम तळतळा करीत गेला. वर्षा दोन वर्षानं पोरगा झाला. वाटलं आता तरी नवरा ताळ्यावर येईल, परपंचात गुंतल. पर कुठलं काय आणि कशात काय, उजळेल तो दिवस तसाच राहिला. पाराकाचे स्वप्न स्वप्नच राहिली. चार ढोरं आणि या क्वार या 30 वर्ष कशी गेली कळालीच नाही. पोर द्वाड झालं, मिशा फुटल्या, बराबरच्या पोरांची लग्न झाली. पर पोराला कोण पोरगी दिना, कोण देईल? बाप दारुडा, दारुड्याच्या घरात कोण आपली लेक आगी ढकलील? पाराका या आगीत पार करपून गेली होती. म्हणून तिला आता काय काय वाटत नव्हतं. चार शानी जाणती माणसं मध्ये घालून पै पाहुणं बघितलं, पर काय ना काय कारणानं लगीन मोडायचे. म्हणून एके दिवशी माहेराला जाऊन भावाची पोरगी मागितली. पर भाऊ म्हणाला, हे बघ अक्का, तुला तर सगळं कळतंय बघ. अगं तुझा हाल बघून लय वाईट वाटतं या. अगं कशाला या वनवासात माझी लेक नेतीयास? हा सांग बरं तुझ आता हे आहे का चांगलं? नक. हातातलं फडकं हातात दाबलं आणि भावाच्या तोंडाकडे बिन बघताच तिनं घराची वाट धरली. गावकोसा बाहेर येऊन मळवाईच्या पायावर डोसका पडलं. आई मळवाई, आणि किती दिवस हारजीत बघणार आहेस ग? कशाची मळवाई बोलतीया? दगडाचं पाषाण असते, पर जीव राहीना. म्हणून मळवाईला सांगून घराची वाट धरली. पोर धुहाड झालं या. काय बी करून शान एवढ्या अक्षदा पडल्या की पाराका मोकळी होईल, जावा भावात मानपान मिळेल. घरात आली तर शेरडी दाब्याला बोंबलतीया. मशीन हंबरडा फोडलेला. तरा तरा गोट्यात जाऊन शान शान काढलं, घाण काढली. वैरण पाणी करून पाराकानं शिर्डी सोडली आणि रानाची वाट धरली. वाटत रंगी आडवी आली आणि ती म्हणाली, वय ग ए पारे, अगं सकाळी सकाळी इष्टीनं कुठे गेलतीस ग? गेलती भावाकडं, असं म्हणून पाराकानं रंगीला बाजू दिली. पर लोबरी रंगी उभाच राहिली. अगं ए पारे, अगं तसं नवं ग, अगं लय दिसानं भावाकडे गेलतीस नवं तू, काय काम काढलं होतंस ग एवढं? रंगीला सांगावं तर गावभर होईल म्हणून पाराकानं सभागती सांगितलं. काय नाही बघ, लय दिस जाणं झालं नव्हतं म्हणून गेलती. म्हणून पाराकानं तरा तरा शिर्डीला फरफडत नेली. रंगीच्या शब्दानं पाराकाच्या काळजाचं पाणी पाणी झालं. कोण नवं कुणाचं, ज्याचं त्याचं त्याच्या संग. म्हणून पाराकानं शिर्डीला वड्यात आणली, डोसक्यावरली पाठी बांधावर पालथी टाकली आणि लागली ढेकळं गोळा करायला. बंडा तात्यानं आव सोडून बैला आंब्याखाली बांधली होती आणि दुपारचं जेवण खात होता. त्यानं हाक मारली, ए पारुवैने, पारुवैने, अगं काय करते या उन्हातानाची? ये ये घटकाभर सावलीला. बंडा तात्या भावकीतला चुलत धीर. योग पोरगा साताऱ्याला नोकरीला आणि योग कोल्हापुरात शिकायला होता. त्याचं सगळं चांगलं चाललेलं. अंगापिंडानं पैलवान गडी, दिवसानं दिवस शेतात राबणारा, पाचच्या भावासारखा पाराक्काला कवा अक्का म्हणायचा तर कवा वहिनी म्हणायचा. पाराकाचा लंगडा परपंचा म्हणून आवत पाणी करून द्यायचा. पाराकानं हातातली ढेकळं बांधावर फिरकटली आणि आंब्याखाली गेली. ते नव पारुवहिनी, आज उशीर केलाच रानात याला. बंडा तात्या जवळचा म्हणून पाराका म्हणाली, अहो बाळासाहेब, अहो काय सांगायचं आणि काय करायचं. ए वहिनी, हे बघ, अशी दुचाकती होऊन काय बोलतीयस तू? अगं बोल, काय झालं ते? अहो अहो सकाळी माहेराला गेलती. मग मग काय ठरवलीस? कुठलं व बाळासाहेब, आता तुम्ही काय परक हायसा का? तुम्हाला आमच्या ह्यांचं सगळं माहिती आहे ना व, म्हणून भाव पोरगी नाही म्हणालाय. बरं असं आहे, पर सदा पोर चांगला आहे नव का? आता बा दारुडा आहे त्याचा काय दोष त्यात? अहो तरी पण बाळासाहेब, कुणाला आपल्या पोरगीचं वाईट करावंसं वाटत? हा आता हे काय वाईट आहे? पोरग निर्व्यसनी आहे, जमीन जुलमा आहे, तू अजून करती सवरती आहेस. अगं तुझा भाव काय पोरगी कलेक्टरला देणार आहे वय? हे बघा बाळासाहेब, तो कुणाला भीती होती, आपल्याला नाही म्हणाला तिथं विषय संपला. बरं हे बघ पारवईने, माझ्या मेहुण्याच्या शेजाऱ्याची पोरगी आहे आणि मागच्या यात्रेला गेलतो तेव्हा त्यांनी मला सुचवलं होतं यंदा पोरगीला जागा बघा म्हणून. पोर काय जादा नाही शिकलेली, पण हाय त्यातल्या त्यात बरी, दिसायला सोयीवान आहे, आपल्यासारखंच पाहुणा इथं, लय तोला मोलाचा पण नाही आणि लय पडीक पण नव्ह, करील जगरीतानं खर्च. अहो बाळासाहेब, माझा सध्या तर कुठं हापीस राहाय, अहो पोरगी कामधंद्याला हाताखाली आली म्हणजे झालं. बरं वहिनी हे बघ, अगं सदा तर अंग मोडून कुठं काम करतो या, बघील तेव्हा तरुण मंडळाच्या पोरातनी असतो या. आजकालची भंपाक पोरं ही सगळी, काय येते त्यासनी परपंचातलं. हे बघ वहिनी, उद्याचा दिवस आयतवार आहे, पळी खाय, मी जाऊन येतो सासरवाडीला लगेच. अहो बघावं काय जमलं तर करा, अहो करता धरता नारायण. हे बघ वहिनी, माझ्या मेहुण्याच्या शब्दापुढे जाणारी ती माणसं नाही ती, मी बघतो नक्की. हे बघा बाळासाहेब, पोरवयातनं जायला लागलं या, नवरा ह्यो असला तुम्हाला ठावच आहे, पर या पोराकडे बघत जलंबर सगळं सोसत आली या. आता एवढं पोराचं हात पिवळं झालं म्हणजे माझं संपलं बघा. काय माझं आहे व, सगळं त्यांचंच की, पर पोरगी पण आपलं म्हणून करणारी असावी बघा.
हे बघ वहिनी, आता तू काय काळजी करू नकस, मी उद्या जाऊन येतो. बंडा तात्या असं म्हणाला. बंडा तात्या सासरवाडीला गेला आणि तो लगीन ठरवूनच झाला. पाराकाची तारांबळ उडाली. मौतोर तोंडावरचा धरल्यानं सगळी गडबड उडाली. भावकीत सगळ्यासनी हातापाया पडून सांगितलं, हे बघा, तुमचंच म्हणून हे कार्य पार पाडा. मी बाय माणूस एकटी काय करू? तरी पण लक्षीनं नाक मुरडलं. तिच्या सोनाची शिदोरी करायला जायला पाराकाला जमलं नव्हतं. त्याचा राग लक्षीच्या नाकावर दिसला होता. पर कार्य आपलं आहे म्हणून पाराकानं कळून न कळल्यासारखं केलं. ए लक्षे, ये बर का ग, असं म्हणून पुन्हा एकदा बोलून मान दिला तिला. बंडा तात्या दोन्हीकडचा करकत्या भावकीतली गडी माणसं घेऊन भात काढण्यापासनं ते लग्नादिशीचं पाणी भरण्यापातूर सगळं केलं. तरुण मंडळातला सदा म्हटल्यावर सध्याचं अख्खं मंडळ पंक्ती वाढायला. नवरा केळवानाला गेल्यापासून ते वरातीत नटीबर नाचण्यापातूर सगळे पुढं होते. नटी बेकार, वरातीला रंग नाही म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापुरातनं नटी आणलेली. वरातीला नुसता धिंगाणा केला. सध्याचं एकदाचा हात पिवळं झालं. हिरव्या साडी चुड्यात सून बघून पाराखाचं डोळं निवलं. शिदुऱ्या अधुऱ्या झाल्या आणि सध्या बायको पुढं घरात खुडूक झाला. काय सांगितलं की खोडक्या कोंबडीसारखा कुरकुरायचा. मंडळातली पोरं चिडवायची म्हणून सध्या मंडळाच्या पोरातनी जायचा नाही. पाराकानं आपली शिर्डी सोडायची आणि रान गाठायचं. मिरगाचा पाऊस पडून गेला होता. रान हिरवगार शालू नेसल्यागत दिसत होतं. पावसानं जरा उघडीप दिल्यावर कोळपणी सुरू झाल्या. नवं जोडपं कोळपायला जायला लागलं. तसं शेजारी पाजारी पाराकाला नावाजायला लागली. बया पारीनं सून आपल्या पावलावर पाऊल ठेवणारी आणली या, पोरगी कामाची. पारीचा पांग फिटला बया. आता पारी चार घास सुखात खाईल. नवरा दारुडा असून सुद्धा बाईनं परपंचा केला. हे ऐकून पाराकाला बरं वाटायचं. पर नव्याचं 9 दिवस झालं आणि पुन्हा खुडूक. पावसा पाण्याचा दिस, चार ढोरं घरात, वैरण पाणी भांगलन पाराका एकटीच करायची. शेणाची पाटी भरून ठेवलेली दिवसभर गोट्यातच असायची. रानात आल्यावर बिगी बिगीनं पाटी पाराकानं उचलायची आणि गारीत टाकायची. लसा लसा 10-12 पाण्याच्या खेपा आणायच्या. पाराकाचं चकार जर दिशा असं चालायचं. सून आज करील उद्या करील म्हणून पाराका कामं वाढायची. पर सून जागची ढमय हालायची नाही. तासन तास आरशापुढं बसून भांगपट्टी करायची, इस्नो पावडर लावायची. म्हणून एक दिवस पाराका म्हणाली, अग बाळे, अग एवढा ना टपाटा करायला आपण काय डोंबाऱ्याच हाय वय ग?
आणि तेवढंच सुननं सध्याच्या कानात वारं फुगलं. सध्या चार मनाच्या कुडी एवढा फुगला. हिच्या माईला आई असली म्हणून काय झालं? काय बी बोलायचं वय? हा, माझी बायको आहे. सध्यानं आई बरोबर बोलायचं टाळलं. आई रानात ना आली की यानं घर सोडायचं, ते जेवण येळाच मागे यायचं. कामधंदा नाही का सरळ बोलणं नाही. जवा तवा जर तरची भाषा करायला लागला. तरी पण पाराका घुटके गिळायची. दाताबाहेर जीभ उचलली नाही. आपलंच दात आणि आपलंच वट म्हणून ती गप्प बसायची. आपलं दुःख जगाला सांगून काय उपयोग आहे? एक दिवस पाराका रानात आली. सून आरशा पुढेच बसली होती. तिने सांजस काय एवढं नटायचं काम आहे का? सकाळी एकदा चापून चुपून केस बांधल्यावर पुन्हा कशाला इचरायला पाहिजे? कसली सून मिळाली? हे सारं पाराकाच्या डोसक्यात घुसमटत होतं. काय बी न बोलता पाराका गोट्यात गेली, शानगान काढली, तरा तरा जाऊन पाचा पाण्याच्या खेपा आणल्या, चूल पेटवली, भाकरीचं पीठ मिळालं. तरी पण सून आरशा पुढेच बसलेली. राहुलच नाही म्हणून पाराकानं शेवटी तोंडाचा पट्टा सोडलाच. अगं बाय, अगं तुला परपंचा करायला काय जमतंय का नाही ग? अगं तुला परपंचा करायला आणली या काही स्नो पावडर लावून नटीवानी नटायला आणली ग? ए, मी काय पण करील, तुला काय करायचंय? कवा नव्हती सून ताडकन उलटी बोलली. डोसक्यात धोंडा पडावा तसं पाराकाला झालं. मी ना, मी माझ्या नवऱ्याच्या जीवावर नटतीया, हा सांगून ठेवते. असं सून म्हटल्यावर पाराकाच्या पायातनं मुंग्या झाल्या. सुनाच्या शब्दानं काहीच करा करा कातरलं. घरात कोण कुणाच्या जीवावर जगतं हे तिला माहिती होतं. पर सुनाच्या टोमण्यानं आता पातूर केलेलं केरात मुसळा गेलं. पाराकानं फडाफडा तोंडात मारून घेतलं. अगं अगं अजून मी करते अगं, आणि आताच कशी बोलायला लागलीस तू ग? अगं पुढं माझा हातपाय थकल्यावर कशी करायचीस ग तू? ए विचार, जा जा तुझ्या लेखाला विचार. सून पुन्हा असं म्हणाली. अगं अगं त्याला काय विचारू ग? त्याला नुसता बैल केलायस तू, बैल हा, म्हणून त्याला घेऊन गाऊ गाव हिंडतीयस नंदीवाल्यासारखी तू. हा. सुनानं पुढ्यातला आरसा खाटावर भिरकावून दिला आणि पायाची ठेपरणी देऊन तांब्याच ओढिवला आणि म्हणाली, हे बघ म्हातारे, हे बघ थेरडे, मला काय वाईट वांगा बोलायचं नाही. मी काय तुझ्या लेकाचा हात धरून आलेली नाही. तुझ्या 10 पिढ्या बघायला मिळालं नसतं एवढं माझ्या बाण करून दिलं या, सांगून ठेवते तुला. पाराकाच्या डोसकाऱ्यातनं झिंझिण्या आल्या. अगं अगं घेऊन बस ग, तुझ्या बाचं सगळं घेऊन बस तू, काय करायचंय मला? पाराकाचा नवरा बेलकांडतच आला आणि म्हणाला, ए ए पारे, ए तुझ्या मायला तुझ्या काय बोंबलतीयस ग तू? हा.
अव अव तुम्ही लावलायच बोंबलायला, उभा जलम बोंबलतच गेला माझा. जलंबर लोध म्हणून नवरा सांभाळला आणि आता खवा सोनं चहाच. शेजारच्या आया बाया पाराकाच्या सोप्यात जमल्या. सासू सुनाचा धिंगाणा ऐकून काही जणीसनी बरंच वाटलं, पर काही जणीसनी वांगाळ वाटलं. देवळावर गेलेला सध्या घरात आला. सोप्यात माणसं जमलेली बघून सध्या कावरा बावरा झाला. काय झाले, काय झाले असं म्हणून चौकशी केली. पाराका म्हणाली, अरे अरे इकडं आत ये रे, सांगते तुला बाबा, ये इकडं. अरे ह्या कौसाल कोंबडीला फाजील करून ठेवली या बकी. अरे मला काय म्हणती ती? पाराका पुढचं सांगायच्या अगोदरच सुननच उचललं. होय होय, मी तुम्हाला म्हणली आणि तुम्ही मला काय काय म्हणालास, तुम्हाला नाही येत लक्षात? नवरा बघून डोळं पाण्यानं भरलं. बायकोच्या डोळ्यातलं पाणी बघून सध्याला पण उमाळा फुटला. ए ए काय झालं रडायला एवढं? असं काय काय बोलली तुला आई माझी? अहो अहो मी डोसकं इचरीत बसली होती म्हणून मला डोंबाऱ्याची म्हणती या. मी तुम्हाला गाव हिंडायला चला म्हणती या. माझ्या बहिणीच्या घरच्या वास्तुकाला आणि एक दोन वेळा आपण माहेरला गेलतो नव. कधी आवाज पणवला ज्योतिबाला जातो तर म्हणती या नवऱ्याला बैल केलास, नंदीवाल्यासारखी गावगाव हिंडतीयास. सांगा तर तुम्हीच, मी काय चुकली या? सदाचं टाळकं फिरलं, पर सोप्यात माणसं जमलेली म्हणून समजुतीच्या स्वरात तो म्हणाला, हे बघ आई, जगाला उगाच काय माझ्या दाखवीत बसू नकस. तू आपल्या म्हाताऱ्याला घेऊन सोप्यात राहा, नाहीतर तिथं मधल्या घरात राहा. बस झाला आता. बघतो आमचं आम्ही डोंबाऱ्यागत नाचायचं का नंदीवाल्यासारखं गावगाव हिंडायचं ते येतं का लक्षात? पाराकाच्या अंगातलं अवसानच संपलं. भाकरीचं पीठ काठोपडी तसंच ठेवलं आणि पिठाच्या हातानंच 2-3 तांबे, 4 डिस्की, 2-4 थाट्या वाट्या गोळा केल्या. सोप्यातल्या खोपाड्यात आणून टाकल्या. परत आत जाऊन 2 घागरी उचलल्या आणि सोप्यात आणून ठेवल्या. दांडीवरल्या 2 वाकडा, एक पोत्याचं वारदांड ते वडलं. सारी दाळखंड गोळा करून घेतली आणि सोप्यात भिरकावली. तेवढ्यात हौसा काकू म्हणाली, अगं पारे, अगं कशाला मनाला लावून घेतीयास, हे काय बरं दिसतं का ग? पाराका म्हणाली, ए बायानो, मला बरं वाईट सगळं कळतं, सगळं कळतं मला. पुन्हा तानुबाई म्हणाली, अगं पारे, अगं कशाला डोसक्यात राग घालून घेतीयास, हे काय जगाला बरं दिसतं का? ए बायानो, मला बरं वाईट चांगलं कळतं या, तुम्हाला हात जोडते मी, आपल्या आपल्या घरला जावा बघू तुम्ही, जावा घरला तुम्ही. वय वय, कोण राहायला आलं या, तुमचे कर्म तुमच्या संग. असं म्हणून तानी नवाई न काढता पाय घेतला आणि भरलेला सोफा मोकळा झाला. आज जाऊन नवऱ्याचं बोकुडं धरलं आणि फरफडीत सोप्यात आणला. हा पडा इथं, बघूया कोण उपाशी मरतं या ते.
पाराकाचा पांग फेडण्याऐवजी लेखानं आणि सुनानं पान उतारा केला. पर पाराकानं हिमतीनं सारं निभावलं. भांगलन दुंगलन पावसाळभर एकटीनंच केली. सध्याचा हिस्सा वाटून टाकला. त्यानं वाट्यानं आणि खंडानं दिला. सुगीचं दिस सुरू झालं. साऱ्या शिवारात मुंगेच्या रिवणावाणी माणसं हालत होती. पाराकानं बंडा तात्याबरोबर पैरा केला. भात खळ्यात आणलं. पोरगा आणि सून गावगाव द्याव धरम पै पाहुणं करत फिरत होती. पाराकानं निम्म भात कापून आणलेलं. सध्याचा हिस्सा तसाच होता. पाराकानं उन्हा तानातनं रान पेरलं होतं. पण काय करायचं, सून अवदसा घरात आली म्हणून हे बघायचं पाराकाच्या नशिबाला आलं होतं. स्वतःचा पोरगाच बायल भाड्या झाला होता. त्याला इलाजच नव्हता. पाराकाची मळणी खळ्यावर टाकली होती. मळणीची बैल तेवढ्याभोवती गरागरा फिरत होती. पाराकाच्या डोळ्यापुढं मागलं दिस फिरायला लागलं होतं. उभा जलम दारुड्या नवऱ्यासंग काढला. तेवढ्यासारखाच तो पण गप्प होता. त्याच्या भोवती फिरूनच परपंच केला. आणि आता तर नवरा सुधरायचं दिस संपलं होतं. पोर बायकोला घेऊन फिरायला लागलं. डोळ्यातनं पाण्याच्या धारा गळायला लागल्या. बंडा तात्यानं भाताची यांग मनी टाकली आणि म्हणाला, हे पारुवैणे, अगं भरल्या खळ्यात का खुळ्यावानी रडती आज? रडू नका. नाही हो बाळासाहेब, नाही. कशाला रडू? नाही रडत. अहो उभ्या जन्माचं वाळवान, उभ्या जन्माचं वाळवान झालं व. माझ्या उभ्या जन्माचं वाळवान झालं, उभ्या जन्माचं वाळवान झालं.